आपण पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha. बातमी आहे वैद्य वडगांव प्रकरणी जातीय तेढ निर्माण करणाऱ्यांवर समाजकंटकावर तात्काळ कार्यवाही करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी वंचितचा सेवली पोलीस ठाण्यावर मोर्चा. परतूर तालुका प्रतिनिधी दिपक नाटभजन, जालना. मंठा तालुक्यातील वैद्य वडगांव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात जातीय तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने अज्ञात समाजकंटकाकडून अनाधिकृत ध्वज लावण्यात आला होता. या प्रकरणी अठरा एकोणीस दिवस उलटले तरी अद्याप कोणतीही कार्यवाही न झाल्यामुळे जालना तालुक्यातील ठेवली येथील पोलीस ठाण्यावर वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दिपक डोके यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. यावेळी जातीय तेढ निर्माण करणाऱ्या वैद्य वडगांव येथील अज्ञात समाजकंटकावर तात्काळ कार्यवाही करण्यात यावी या प्रमुख मागणीचे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी गौतम मगर, दिलीप मगर, बाबासाहेब मगर, संदीप मगर, माणिकराव मगर, दिलीप दत्तात्रय मगर, विश्वनाथ मगर, योगेश उघडे, रमेश उघडे, शरद मगर, कृष्णा मगर, प्रकाश सदर, बबन मगर, गुलाब मगर, अशोक मगर, गणेश खरात, दत्ता खाडे, मुकुंद काळे, एकनाथ दसरथ डोके, समाधान डोके, सम्यक डोके, मदन डोके, त्रिरत्न डोके, किरण डोके, रमेश डोके, मिलिंद डोके, सम्यक डोके, आशिष मोरे, सुमेध मोरे, प्रल्हाद पालवे, शत्रुघ्न कोळी, प्रसाद सदावर्ते यांच्यासह शेकडो महिलांसह मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
येथील जे काही अज्ञात आरोपी आहेत त्यांचा लवकरात लवकर शोध लागून पुढील कारवाई करण्याची प्रोसेस चालू आहे.
आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.